कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
करोडो रुपये खर्च करून तयार करण्यात येत असलेल्या मिर्या रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गाच्या कामाबाबत तक्रारी प्राप्त झाल्याने आमदार उदय सामंत यांच्या आदेशानुसार आपण या कामाची पाहणी केली आणि ठेकेदाराला तातडीने दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती रत्नागिरी तालुक्याचे तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी दिली आहे.
ग्रामपंचायत मिर्या अंतर्गत अडीच किलोमीटर अडीच किलोमीटर हायवे परिसरामध्ये किंवा हायवेच्या रस्त्यामध्ये जी काय दुरुस्ती करण्यासंदर्भात किंवा ज्या मोऱ्या बांधायच्या आहेत त्या संदर्भात माननीय आमदार उदयजी सामंत दोनशे सहासष्ट रत्नागिरी यांचे आदेश प्राप्त झाल्यानंतर आम्ही ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांसमवेत व ग्रामपंचायत मिर्या यांच्या समवेत सदर समस्याचं निराकरण करण्यासाठी आम्ही पाहणी केली. पाहणी केल्यानंतर बऱ्याच ठिकाणी रस्त्याला भेगा गेलेल्या आहेत. त्याच्यानंतर काही ठिकाणी रस्ते उंच खाली झालेले आहेत. तर ते दुरुस्त करण्यासंदर्भात आम्ही हायवे अथॉरिटीला तसं सांगितलेलं आहे आणि येत्या दहा दिवसामध्ये जिथं जिथं खड्डे आहेत किंवा जिथं जिथं बदल करायचे ते होणार आहेत. आणि एकोणीस तारखेला मिर्या ग्रामपंचायतीची ग्रामसभा होऊन त्यांचे जे काय अडचणी आहेत, कुठं पाणी भरतंय, कुठं मोऱ्या तुंबलेल्या आहेत किंवा बोजलेल्या आहेत, त्या संदर्भात ते अहवाल वीस तारखेला मला देणार आहेत. त्यानंतर तो अहवाल आम्ही माननीय आमदार महोदय यांना सुपूर्द करून त्याच्यावर योग्य तो ती कारवाई करण्यासंदर्भात हायवे अथॉरिटीला निर्देश दिले जातील.
मिर्या रत्नागिरी कोल्हापूर नागपूर महामार्गाचे सध्या वेगाने काम सुरू आहे, परंतु हे काम आज तरी राजभरोसे सुरू असल्यानं त्याच्याकडे कोणाचंच लक्ष नसल्याने हे काम निकृष्टपणे सुरू असल्याने ग्रामस्थांमध्ये प्रचंड चीड निर्माण झाली आणि याच पार्श्वभूमीवर ग्रामस्थांच्या तक्रारीची आमदार उदय सामंत यांनी तातडीने दखल घेत तहसीलदार राजाराम म्हात्रे यांना प्रत्यक्ष काम पाहण्याच्या सूचना केल्या असून त्यानुसार त्यांनी ग्रामस्थांसमवेत सुरू असलेल्या कामाची पाहणी केली आणि कडक शब्दात ठेकेदाराची कान उघडणी केली.
आणि दोन्ही लेवल करायची, म्हणजे ही जी आहे ना थोडे गॅप आहे ना, हा असं भरूया ना, हे असं लेवल करूया.
तर कसं करायला पाहिजे माहिती आहे का? हे पूर्ण ह्यांना ड्रिलिंग करायला सांगा आणि एक लाईन मध्ये येऊन दे सरळ सरळ लाईन मध्ये, तर वरनं पण खर जाऊन दे दोन्ही पॅचला, म्हणजे निघायचा प्रश्न नाही. हा जो आहे मुलामा असा पडला पाहिजे, सरळ ही लाईन सरळ गेली पाहिजे.
बरोबर आहे ना?
आपका तो सोल्यूशन है ना नीचे बोल रहे हैं आप.
और बोलो आप, आप दोनों का सर बॉन्डिंग नहीं हो रहा है, तो वो अगर सीमेंट ऊपर तक आ गया है तो ठीक है, नहीं तो ये हो गया और ये जो मोरी का है ना,
पीछे मोरी है, उनको मैं बताता हूँ.
छह मोरी का
आपका एक ड्रेन का जो इश्यू है ना, उसका तो प्रपोजल भेजेंगे, छह मोरी का भी उसी के साथ भेज देंगे.
हाँ.
हाँ, हाँ.
अपने मंत्री जी, अपने कितना टाइम में आपका बहुत प्रपोजल आप कितने टाइम में आपका काम होने वाला है, वो बोल दो. क्या बारिश से पहला होना वो
अप्रूव होने के बाद हम बता पाएंगे.
हाँ. नाही नाही नाही, वीस तारखेला हे देतील. वीस तारखेला आपण आम्ही मंत्री महोदयांना देतो.
हरकत.
ठीक आहे. आणि हे काम आपलं बघा, आजची तारीख किती? बारा. पंचवीस तारखेला होईल.
नाही, चालू करा.
हा, चालू.
पाऊस झाल्यानंतर काम होण्याचे व्हॉट्सअप आपला मीटिंग आहे. नहीं सर, मैं क्या बोलता हूँ, उन्होंने कॉन्ट्रैक्ट.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.